नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे. तर चला वळूया आता आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. सुप्रीम कोर्टाच्या एस सी एस टी वर्गीकरणाच्या निर्णयाविरोधात समतेचे निळे वादळ संघटनेकडून निदर्शने करण्यात आली आहे. तर सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी अंतर्गत वर्गीकरणाचा निर्णय दिला आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायाधीशांच्या बेंचने सहा विरुद्ध एक असा निर्णय दिलाय. तर बुलढाणा जिल्ह्यातील समतेचे निळे वादळ या संघटनेच्या वतीनं या निर्णयाचा विरोध आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत आंदोलन करण्यात आलंय. तर या आदेशाचा पुनर्विचार करावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत राष्ट्रपतींकडे करण्यात आली आहे.
आरक्षण हा वेगळा विषय आहे आणि शेड्यूल लिस्टमध्ये ज्या जाती आहेत, जमाती आहेत, हा वेगळा विषय आहे. शेड्यूल लिस्टमधल्या जातींचा संबंध अस्पृश्यतेसाठी, अनटचॅबिलिटीसाठी असताना सुप्रीम कोर्टाच्या सहा विरुद्ध एकने जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयामध्ये जस्टिस श्रीमती बेला एम त्रिवेदी यांनी जे अभ्यासपूर्ण विधानं केलेली आहेत आपल्या ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पानाच्या डिबेटमध्ये, ती दलित समाजाला न्याय देणारी असून उपवर्गीकरणाचा निर्णय हा अनुसूचित जातीच्या लोकांना विभाजित करण्याचा, त्यांच्यावर अन्यायाची सूट देण्याचा हा एक प्रकार आहे असं आमचं मानणं आहे. आणि म्हणून या उपवर्गीकरणाला आणि अनुसूचित जातीमध्ये क्रिमी लेयरला या ठिकाणी आमचा विरोध आहे आणि हा विरोध दर्शवण्यासाठी माननीय महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या मार्फत आम्हाला निवेदन द्यायचं आहे. या अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार जर घडत असल्या तर दलित समाज असुरक्षित राहील. सुप्रीम कोर्टाने जरी कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये कार्यवाही केली नसली तरी काही राज्य सरकारांना त्यात हस्तक्षेप करण्याचा आणि तशी कारवाई करण्याची सूट दिलेली आहे. आणि मुळातच दलित विरोधी सरकार ज्या ज्या राज्यामध्ये येतील त्या त्या ठिकाणी दलितांच्या विरोधात निर्णय घेतल्या जातील आणि हा आरक्षणाला धोका आहे हे समजून आम्ही आज इशारा देण्यासाठी, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. एस सी एस टी संघटनांनी आज भारत बंदचा हाक दिली असताना आम्ही तत्वतः त्याला समर्थन केलेलं आहे. आम्ही बंदपेक्षा आमच्या भावना राष्ट्रपतीपर्यंत कळवणं हे महत्त्वाचं समजलं आहे, म्हणून आम्ही बुलढाणा जिल्ह्यात बंद पाळलेला नाही. आपण सर्वांनी सहकार्य करावं.
सोलापुरात बदलापूर घटनेच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. तर बदलापूर घटनेचे पडसाद आज राज्यभरात उमटताना दिसत आहेत. तर महाविकास आघाडीच्या वतीनं आज सोलापुरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं देखील बदलापूर घटनेचा निषेध करण्यात येतोय. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गट महिला आघाडीच्या वतीनं निदर्शने करत सरकारी निषेध करण्यात आलाय. तर यावेळी नको आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आम्हाला हवी सुरक्षा अशा आशयाचे बॅनर लावत सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला. ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटच्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पूनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं, आत-, आता जे फडणवीस सरकार आहे, अ, जे स्वतः गृहमंत्री आहेत ते, अ, फ-, आपलं, अ, गृह खातं सांभाळण्यासाठी अगदी समर्थ, समर्थ नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत. आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला आपल्या लेकी बाळांना आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आवाहन करतो. त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली, आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना दीड दीड हजार रुपये दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या लेकींना आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या, हीच आम-, आमची, अ, आपल्याला विनंती आहे.
बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ बुलढाण्यात महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात येत आहे. तर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे झालेल्या अत्याचार प्रकरणाचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटताना दिसत आहेत. बुलढाण्यात देखील महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलंय. बुलढाण्याच्या स्थानिक जयस्तंभ चौक या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केलंय. तर या आंदोलनादरम्यान यावेळी राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी आरोपीला तात्काळ फाशी द्या आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राजीनामा द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
मध्ये
एक मिनिट थांबा ना ताई, ते सांगतात ना. बोला.
गेल्या दहा अकरा वर्षापासून केंद्रात आणि राज्यात जे बीजेपीचं सरकार आहे ते सरकार महिला आणि महिला असतील, लहान मुली असतील याच्या बिलकुल विरोधात आहे. बिल-, कुठेही त्यांना सुरक्षा नाही आहे आणि जे महिलाच्या विरोधी जे त्यांचं धोरण आहे ते नेहमीसाठी आपल्याला दिसत आहे. आणि काट-, कालच्या बदलापूर घटनेच्या संदर्भात जर विषय घ्यायचा असेल तर त्या बदलापूर घटनेचा आम्ही सर्व महिला असतील, सर्व महाविकास आघाडी असेल, आम्ही निषेध करतो.
कालच्या घटनेसंदर्भात काय म्हणणे?
आणि या गृहमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. आणि राज्यात जी आताच लाडकी बहीण योजना आणली, लाडकी फसवी बहीण योजना जी आहे ती मी म्हणेल त्यांनी लाडकी बहीण योजना न देता त्यांनी सुरक्षा बहीण योजना ही आम्हाला द्यावी. आणि या घटनेच्या विरोधात आम्ही याही नंतर रस्त्यावर उतरू. असे जर असेच जर कार्यक्रम चालू राहिले देशात, महिला विरोधी, मुलींविरोधी, महिला महिला सुरक्षित नाहीत, विद्यार्थिनी सुरक्षित नाहीत, तर यापुढे आम्ही याही पेक्षा तीव्र आंदोलन करू.
बदलापूर येथील प्रकरणाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने धाराशिवमध्ये जोरदार निदर्शने केली आहेत. तर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे झालेल्या अत्याचार प्रकरण आणि तेथील आंदोलकांवर राज्य शासनाने केलेल्या कारवाई प्रकरणी आज धाराशिव येथे महाविकास आघाडीच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सक्षणा सलगर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या बाबतीत तब्बल बारा तास गुन्हा नोंदवून घेण्यास उशीर का झाला आणि त्याच्यामुळं जनतेचा प्रक्षोभ काल आंदोलनातून दिसून आला आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी एखाद्या चिमुरडीसाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यांच्यावर लाठीचार्ज होत असेल तर मग या ठिकाणी राज्य कोणाचं आहे? म्हणजे तुम्ही एखाद्या नराधमाला पाठीशी घालण्यासाठी त्याला बारा तास त्याचा गुन्हा नोंद करून घेत नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस शाळेसमोर रेल्वे स्टेशनवर आंदोलन सर्वसामान्य नागरिक करतात त्यांना तुम्ही सांगता की हे विरोधकांनी प्रायोजित केलेलं आंदोलन आहे. मला वाटतंय आता तरी राजकारण बंद करावं यांनी आणि लाडक्या नावाने ज्या योजना चालू केल्या त्यापेक्षा आम्हाला आमची बहीण आणि आमची लेक सुरक्षित पाहिजे यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यासाठी पूर्णतः अपेक्षित ठरलेले आहेत, गृहमंत्री अपेक्षित ठरलेले आहेत, या राज्याचं सरकार अपेक्षित ठरलेलं आहे.
तुम्ही स्टाफ नर्स आहेत ना? तुम्ही आता सर्व्हिसला आहेत का सगळे?
त्यामुळे आता त्यांनी कमीत कमी अशा नराधमाला पाठीशी घालणाऱ्या बारा तास ज्या गृह गृह खात्यानं गुन्हा नोंदवून घेतला नाही यांच्यावर कारवाई का करणार हे महाराष्ट्राच्या माता भगिनीला बहिणीला उत्तर देणं सरकारच्या वतीनं गरजेचं आहे.
कॉलेज चालू आहे, एज्युकेशन चालू आहे तुमचं सगळं?
आणि काल लाठीचार्ज केला, वारकऱ्यावर लाठीचार्ज, आंदोलकावर लाठीचार्ज, काल न्याय हक्कासाठी अशा चिमुरडीवर अत्याचार केलेल्या हक्कासाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यावरही लाठीचार्ज केला केला जात असेल तर मग राज्य कोणासाठी चालतं ह्याचा विचार करणं महाराष्ट्रातील जनतेला भाग पडलेला आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की या गोष्टीचा निषेध करण्याच्या पलीकडली गोष्ट आहे, कारण ही किळसवाणी गोष्ट आहे आणि अशा लोकांना पाठीशी घालणारे त्यात तेवढेच दोषी आहेत असं मला वाटतं.
आमची कुठलीही योजना फक्त निवडणुकीपुरती नसते, याचा उद्देश नागरिकांना स्वावलंबी करणे हेच असते, अशी प्रतिक्रिया प्रल्हाद सिंग पटेल यांनी दिली आहे. तर मंत्री पटेल हे अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी शेगावात श्रींच्या मंदिरात पोहोचून दर्शन घेतले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष सचिन ढमाळ यांनी त्यांचे स्वागत सत्कार केलं. संत गजानन महाराजांच्या दर्शनानंतर संस्थांच्या वतीनं ही मंत्री प्रल्हाद सिंग पटेल स्वागत सत्कार करण्यात आले. तर मंत्री प्रल्हाद सिंग पटेल पुढे म्हणाले की आमची कुठलीही योजना फक्त निवडणुकीपुरती नसते, याचा उद्देश नागरिकांना स्वावलंबी करणे हेच आहे, यामागे कुठल्याही मताचं राजकारण नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. तसेच मातृशक्तीला स्वाभिमानाची गरज आहे आणि ती लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून भाजप सरकारने मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. मध्य प्रदेशात हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने ही योजना अंमलात आणली, त्याबद्दल सरकारचे मी अभिनंदन करतो. या रकमेतून महिलांना फार मोठे आधार मिळत नसले तरी त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम ही योजना करत आहे. महिलांसाठी हे फार मोठे पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया देखील प्रल्हाद सिंग पटेल यांनी दिली आहे.